आपण आता वडगाव काशिंब्यामध्ये आलोय.
हा, दत्तात्रय विठ्ठल लावले.
काय नाव तुमचं? हा बोला. बर बरं, कांद्याची काय परिस्थिती आता?
कांद्याची आता सध्या म्हणजे फार बिकट परिस्थिती बरं का.
हा हा
आता त्याला बाजार नाही, भाव नाही आणि आपल्याकडे बराकी बी आहे.
हा
बघू आता बराकी भरून किती माल होतोय, त्याच्यानंतर मग आम्ही मार्केटला नेऊन टाकणार आहे.
हा हा
आता सध्या तर काय बाजार तर नाहीच आहे.
हा
आता बघू आता काय होते ते.
बर, हरकत नाही. आता तुम्हाला माहिती आहे लोकसभा रणधुमाळी सुरू आहे.
हा आहे ना.
बर, आता आपल्याकडे दोन उमेदवार आहेत, आढळराव पाटील आणि कोल्हे, खासदार कोल्हे.
हा हा
तर याच्यामध्ये तुम्हाला योग्य कोण उमेदवार वाटतंय, कसं आहे
आता योग्य म्हणजे आम्हाला आपला आढळराव योग्य आवडतो.
नेमकं कारण काय?
कारण म्हणजे काय आहे, आढळरावांना जवळ पडतात आणि कधी बी आपण फोन केला तर तातडीने ते येतात असे.
हा, आणि खासदार कोल्हे
तर खासदार कोल्हे निवडून गेल्यापासून आमच्या वडगावात आलेच नाही.
तुम्ही बोलावलं नाही का आले नाही?
नाही नाही आलेच नाही. बोलावलं मस्त पण आलेच नाही बरं का.
हा हा,
अजून आमच्या वडगावात आलेच नाही ते.
काय कारण म्हणजे नेमकं कशामुळे आले नाही का नाराज आहे तुमच्या वडगाववर?
कारण म्हणजे काय, आमच्या वडगाव ते नाराज नाही, पण आम्ही वडगाव अख्खं नाराज आहे त्यांच्यावर.
केवळ आढळराव पाटील तुमच्या शेजारचे गावचे म्हणून आढळरावांचं तुम्ही कौतुक करताय का तसं काय?
नाही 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 तसं कौतुक नाही त्यांचं, आढळरावांचं कौतुक नाही आहे बरं का.
हा हा
पण काय माहिती आहे का, आढळराव कसे कळालं, काही असू, दुःख असू, काही असू किंवा काही कार्यक्रम असला तरी ते येतात, असं मला म्हणायचे.
बर, मग आता ते लोकसभा निवडणूक आता तर दोन तीन दिवसांनी फॉर्म भरणार आहे, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, आढळराव पाटील योग्य उमेदवार आहे?
हा, आढळराव पाटील योग्य उमेदवार आहे आणि आता साहेबांनी बी त्यांना साथ दिलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला अतिउत्तम वाट वाटते.
म्हणजे लोकसभेला आढळराव पाटील, विधानसभेला कोण मग?
लोकसभेला आपल्या खासदारकीला दादा आणि आमदारकीला आपले दिलीप पाटील.
दिलीप पाटील. म्हणजे आता तुम्ही तुमचं मत फिक्स केली आहे.
हा, दिलीप पाटील. आम्ही आमची मतं व्यक्त केली.
बर, आणि वडगावचं काय हवा आहे गावाची?
गावाची हवा म्हणजे ना, जसं साहेब इकडे तिकडे वडगाव आहे.
कोणते साहेब, आढळराव साहेब का वळसे साहेब?
आणि आढळराव साहेब बी आहे, पण वळसे साहेबांनी साथ दिली भरपूर आढळरावांना, तर अतिउत्तम होईल.
हा हा, असं का?
हा
म्हणजे तुमचं काय म्हणणं, दोन्ही पद दोन्ही उमेदवार योग्य आहेत, म्हणजे विधानसभेला वळसे पाटील आणि खासदारकीसाठी आढळराव पाटील.
हा योग्य आहे. हा बस बस. आणि आपल्या तालुक्याचे दोन्ही आले ना, अतिउत्तम होईल, तालुक्याचं काम पूर्ण होईल.
तालुक्याचं
हा, तालुक्याचं नाही याचं शिरूर लोक
लोकसभा मतदारसंघात.
हा,
आणि मग आता सगळ्यात महत्वाचं, लोकसभेला तर कोल्ह्यांनी भरपूर कामगिरी केली, बैलगाडा शर्यतीचं त्यांनी सुरू केल्याची चर्चा आहे, नेमकं खरं काय वास्तव आहे?
अहो ते सगळं खोटी वार्ता आहे बरं का, काहीच केलं नाही बरं का.
हा,
त्यांनी ज्या मा ज्या माणसाने निवडून गेल्यापासून तोंड नाही दाखवलं तो माणूस काय काम करणार आहे? फक्त विधानसभेमध्ये बोललं म्हणजे झालं का?
लोकसभेमध्ये.
हा, लोकसभेमध्ये
मग तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्या सुखदुःखात सगळीकडे आलं पाहिजे का?
नाही दादा आला तरी दादाचं माणसं येतात.
कोणते दादा?
आढळराव दादा बरं का, तरी त्यांचे माणसं.
हा हा
आणि दादा नाही तर पण आपल्या वळसे साहेबांचं कोणी का म्हणा दोन गोष्टी दोन शब्द बोलतात. दसकरेमध्ये झालं, लग्नामध्ये झालं, सव्वा rastravadi आपले दिलीप पाटील साहेबांचा सगळ्यांना धन्यवाद. काय कार्यक्रम असेल त्या
मग
पण आठ याचं कोल्ह्याचं कोणी झालं नाही.
मग आता त्यांना तर संसद रत्न पुरस्कार कोल्ह्यांना मिळाला होता, मग तुमचं काय मत आहे त्याबाबत? कारण त्यांची कामगिरी असल्याशिवाय नाही ना मिळत.
ते नाही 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 खोटी वाटते.
हा
एक एवढे पटेल ते खोटा ते बरं का, ते त्यांना आपल्याला सांगता, पण काय माहिती का कोल्ह्यांनी काहीच काम केलं नाही.
हा म्हणजे आतापर्यंत जेवढे खासदार झालेत त्याच्यात कोल्हे म्हणजे उजवे का डावे म्हणायचे?
नाही डावे.
डावे का?
हा दादा उजवे आहे.
असं का?
हा
म्हणजे वडगाव, तुमच्या वडगाव गावाचंच ठरलंय का आढळराव पाटलांच्या पाठीशी उभं राहायचं?
हा आढळराव पाटलांच्या पाठीशी उभं राहतो दा दादांच्या.
आणि गेल्या पंचवार्षिकला मग आढळराव पाटील कसे काय पडले?
नाही आमच्या गावातून नाही पडले, आमच्या गावातून नाही, ते बाहेरच्या गावातून पडले.
मग?